रुको रुको, ऐसे नहीं, शुरू से दिखाता हूँ.
एक डोसक्यात रग हाय, अंगात धग हाय, हलवू महाराष्ट्राला. पायात आग हाय, काळीज वाघ हाय, फकस्त आपलीच चर्चा. नुसता बैलगाडा नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. बैलगाडा नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात.
सण आला बैल पोळा, सजवू सर्जा राजाला. गोड गोड निवद दाऊ, पूजू भाऊरायाला. सण आला बैल पोळा. झगड्या
तुम्ही जोही काही आता हा व्हिडिओ पाहिला, हा नाथ टाकण्याचा प्रोग्राम होता. नाथ म्हणजे की जे बैल असतात त्यांच्या नाकात दोरं टाकतात. तर असं म्हणतात की बैला जर नाथ नाही दिली ना, तर त्याला वाघापेक्षा, सिंहापेक्षा जास्त ताकद आहे. राहील, ऑफकोर्स राहीलच, पण ते नाथमुळे त्याचं ताकद कंट्रोल करण्यात येते. सो हे पोळ्याच्या आदल्या दिवशी करतात. मी उद्या अवेलेबल नाही म्हणून हा व्हिडिओ आजच शूट करून घेतला. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा. आणि हा राहिलंच, कष्टाशिवाय मातीला आणि बैलाशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही. हॅपी बैलपोळा टू एव्हरीवन.
पूजू भाऊरायाला. सण आला बैल पोळा. झगड्याचं बळ तू दिलं, केलीस माया तोर, कस पांग फेडू तुझं मी.